स्वागत आहे सगळ्यांचं आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर सकाळ सकाळी असं काही सदृश्य पाहण्यात तर एक वेगळीच मजा असते. मला किती जरी घाई असली तर एक दोन पाच मिनटं तर मी काढतेच, थोडं बाहेर गॅलरीत एक फेरफटका मारतेच. आणि हे जे कपडे होते तर हे काल रविवार असल्यामुळे कालच धुतले होते आणि तसेच मशीनमध्ये राहिले होते, कारण संध्याकाळ झाली होती आणि रात्री म्हटलं परत कपडे बाहेर ठेवत नाही म्हणून मी त्यांना आत्ता वाळत घातलेलं आहे. आणि ह्या इतकं छान असा व्ह्यू असतो सकाळ सकाळी, गारवाही तितकाच होता पण तरीसुद्धा एक पाच मिनटं थांबून मी तो एन्जॉय केला. आणि आधीचा टिफिन वगैरे आवरून झाल्यानंतर मग मी आज देवपूजा करायला घेतली होती, कारण गेले काही दिवस आहो किंवा आधी दोघंच जणी हेच करत होते. म्हणजे शुक्रवारी जे काही मी उद्यापन केलं तर त्या दिवसापासून मी केलेलंच नव्हतं देवपूजा. आणि अहो आणि आधीच करत होते दोन तीन दिवसांपासून, तर आज म्हटलं स्वतःच्या हाताने निवांत आणि छान असं करते. कारण ते काय करतात, देवांना आंघोळ वगैरे घालतात पण खालचं कापड बदलवणं, दिव्यामध्ये तेल वगैरे ह्या बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात तर हे व्यवस्थित करत नाही ते. आणि त्यासाठी म्हटलं आज मीच करायला घेतलं. आणि शुक्रवारी उद्यापन करून झालं होतं, मार्गशीर्ष महिना संपून दोन ते तीन दिवस झालेत, पण माझं नारळ मात्र जागच्या जागीच होतं, तिथून उचलणं त्याला झा झालेलं नव्हतं. तर आज मी त्या नारळाचं काय करते तेही सांगते. याआधीसुद्धा माझे व्रत झाले होते ते आणि मध्ये मी आता काही वर्षांचा गॅप घेतला होता आणि आता पुन्हा सुरुवात केलेली ह्या वर्षी. तर हे जे नारळ आहे तर हे उद्यापन झाल्यानंतर मी त्याला अशा प्रकारे एका लाल कापडात गुंडाळून घेते आणि जो कलावा असतो आपल्या हाताला बांधायचा तर त्याने त्याला पॅक करून घेते मी. तुम्ही पिशवीतही ठेवू शकता, पण मी असंच ओपन ठेवणार आहे त्याला. तर जिथे कुठे आपण पैसे किंवा कपाटात लॉकरमध्ये वगैरे, आता पैसे आणि दागिने तर सहसा कोणी घरात ठेवत नाही, पण जिथे आपण आपले काही कागद वगैरे असतात महत्त्वाची किंवा मग काही थोडंफार तरी असतंच घरात एक दोन गोष्टी बायकांना जे काही लागतात बेसिक, तर जिथे आपण आपले दागिने वगैरे ठेवतो, पैसे ठेवतो, तर तिथे लॉकरमध्ये मी हे ठेवून देते नारळ वर्षभरासाठी. आणि जर का एखाद्या वेळेस ते खराब झालं पुढच्या वर्षीपर्यंत तर त्याचं विसर्जन करून मी दुसरं नारळ घेते, पण सहसा होत नाही, ते चालतं दोन तीन वर्षांपर्यंत. मग बघूया आता पुढच्या वर्षी काय होतं ते, मलाही आता पुरेपूर आठवण नाही आहे, पण ह्या वर्षी मी नेहमी जसं करायचे आधी तसंच केलेलं आहे. तर आणि त्यानंतर हो, याआधी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये इडलीसाठी आपण परफेक्ट बॅटर कसं बनवतो तर ते दाखवलं होतं. तर आज मी मला डोसे बनवायचे तर डोस्यांचं बॅटर मी इथे बनवून घेते. तर सेम क्वांटिटी माझी असते, जसं मी इडलीसाठी पीठ भिजत घालताना दोन वाट्या फुलपात्र भरून तांदूळ घेतले होते आणि एक फुलपात्र उडदाची डाळ. तर ते फुलपात्र जर आता मला त्याच्यात काहीतरी वस्तू काढलेली असावी बहुतेक तूप वगैरे, तर मला भेटलं नाही. पण जे काही वस्तू जे काही भांडं तुम्ही घेणार असाल तर त्याच्या हिशोबाने तसं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. तर इथे मी आता दोन वाट्या भरून तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. पण इडल्यांच्या बॅटरच्या मानाने थोडं कमी केलेली डाळ, अशी जी काही आपण पूर्ण भरून वाटी घेतो ना त्याला थोडीशी कमी घेतलेली आहे.
आणि सोबतच आता हिवाळा असल्यामुळे लवकर फर्मेंट होण्यासाठी मेथी दाणे घातले थोडे, एक चमचा भरून, एक पोह्यांचं स्पून भरून. आणि त्यानंतर आता हे डोस्यांचं बॅटर असल्यामुळे तर डोस्यांना छान अशी जाडी आणि रंग छान येण्यासाठी, असा गोल्डन ब्राऊन रंग येण्यासाठी थोडीशी मी हरभऱ्याची जी डाळ असते आपली चणा डाळ, तर ती घालते एक दोन चमचे भरून छोटे पोह्यांचे. आणि भिजत घालताना मी याआधी सांगितलं आहे की हे जे डाळ आणि तांदूळ आपण आता मी एकत्र भिजत घालते, तर यांना आत्ताच आपल्याला काय ते स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं रगडून रगडून हाताने, कारण नंतरचं जे काही पाणी असतं दुसऱ्या दिवशीचं दळताना तर ते टाकून द्यायचं नसतं. त्याच पाण्यात आपल्याला ते पीठ फर्मेंट होण्यासाठी म्हणजे मिक्सरमधून वाटून घ्यायचं असतं त्याच पाण्यात. आणि मग तसं केल्यामुळे पटकन फर्मेंट होतं आपलं पीठ. तर हिवाळ्यात प लवकर पीठ फर्मेंट होण्यासाठी हे सुद्धा ह्या ट्रिकवर मी एक व्हिडिओ बनवला आहे, बऱ्याच जणींनी बघितला असेल, ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी तोही चेकआउट करा. तर ते आता मी मिक्स करून ठेवलेले, भिजत घातलेले डाळ आणि तांदूळ डोस्यांसाठी. आणि हे बऱ्याच दिवसांचं पेंडिंग काम होतं, कारण दिवाळीचा फराळ संपून झाल्यानंतर चिवडा वगैरे. तर माझं असं आहे की फक्त दिवाळी दिवाळीलाच नाही, वर्षभर माझ्याकडे हे मुरमुरे मी मिक्स करून ठेवते. अधूनमधून तसं पिवळा चिवडाही बनवत असते आधीसाठी, त्याला बरं पडतं ते स्कूलमधून आल्यानंतर, किंवा आम्हालाही थोडीफार आपल्याला कमी भूक असते संध्याकाळच्या वेळेला, तर तेव्हा खायला बरं पडतं भेळ वगैरे करून. तर हे मिक्स करायचं बाकी होतं, तर हे याच्यासाठी थांबले होते मी, कारण डब्बेच नव्हते, एकही डब्बा खाली नव्हता, प्रत्येक डब्यांमध्ये काही ना काही वस्तू होतीच. तर काल जे काही मी सामान भरलं गावावरून आणलेलं, तर तेव्हा मी एक स्टीलचा डब्बा ह्या हा चुरडा भरण्यासाठी, हे मुरमुरे भरण्यासाठी खाली करून ठेवला आहे. पण आता मला असं वाटतंय की तो जर मी वर ठेवला माड्यावर तर आधी कंटाळा करेल वरणं काढून खायला, किंवा मीही कंटाळा करेल परत परत त्याला वरणं उतरवून द्यायला. तर थोडे त्याच्यात ठेवते. आणि हा एक डब्बा मी आता खाली करून घेतलेला आहे प्लॅस्टिकचा. तर तो ट्रान्सपरंट असल्यामुळे असं होईल की त्याच्यात त्याच्यातून दिसेल ते, तर त्यामुळे खाणंही होईल आधीचं. तर ह्या डब्यात मी आता अर्धे जे काही मुरमुरे आहेत ते भरून घेणार आहे. सध्या तसंच ठेवलं आहे मी, कारण मी आत्ता हा चिवडा काढला त्याच्यातून, तेव्हा माझ्या डोक्यात आलं ते की हाच डब्बा आपण खाली करूयात म्हणून. तर हा मक्याचे जे काही पोहे असतात त्यांचा चिवडा आहे, तर तोही दिवाळीचाच पडून होता आणि नंतर काही ते वापरला जाणार नाही म्हणून म्हटलं आता तोडून त्याला ह्या मुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून देऊयात आपण. थोडासा दिवाळीचा मसालाही होता, तर तो मसाला मी शोधत होते पण ते पाकिट मला सापडलं नाही, म्हणून मी आपलं साधंच लाल तिखट आणि मीठ घालून त्याला मिक्स करून घेतलं होतं. आणि नंतर मग थोडं गरम असताना त्याच्यात थोडंसं तेल असतं नॉर्मली, तोपर्यंतच त्यात मीठ आणि लाल तिखट काय ते घालून घ्यायचं असतं, थोडीफार हळद वगैरे. आणि स्पेशली म्हणजे यात जर चिवड्याचा मसाला राहिला असता तर आणखीन छान झालं असतं, पण एवढ्याशासाठी नवीन पाकिट म्हटलं मग ते परत इकडे तिकडे पडेल. आणि आधीचं जे आहे थोडंसं उरवून ठेवलेलं तर ते सापडत नाही आहे मला आता.
तर मी फक्त लाल तिखट, थोडीशी हळद आणि मीठ घालून त्याला मिक्स करून जे काही मुरमुरे मी आता बनवले आहेत तर त्यात घालून घेतलं होतं. आणि तसं तरी ह्या आधीला आवडत नाही, चिवड्यामध्ये सुद्धा तो बाहेर काढून ठेवत होता, पण ठीक आहे आम्ही खाऊन घेऊ आता, ह्या निमित्ताने तो संपून जाईल, <laughs> नाहीतर तो असाच पडलेला राहिला असता वर्षभरसुद्धा, माझ्या लक्षातच आलं नसतं. आता मी तो डब्बा म्हटलं याच्यात भरूयात, कारण त्याच्यातून ट्रान्सपरंट आहे, बाहेरचं दिसतं आणि दिस दिसणारं असलं की ते पटकन लक्षात येतं आणि आधी खातोसुद्धा, नाहीतर वर जर ठेवलं तर त्याने कंटाळा केला असता. तर हे मी आता मिक्स करून घेते मुरमुऱ्यांमध्ये, ज्याच्यात की मी फक्त शेव घातलेली ह्यावेळेस, कारण पिवळा जो काही चिवडा होता तर तो आत्ताच संपलेला आहे. आणि मी असं फिरतं करत असते, एखाद्या वेळेस असं साधंच ठेवते. आणि ह्या अशा मुरमुऱ्यांमुळे काय होतं की संध्याकाळच्या वेळेला भेळही करता येते जेव्हा कधी भूक लागते तेव्हा. तर त्यासाठी मी अशी प्लेन आता त्यांना ठेवलेलं आहे. आणि आज असंही मला लेट झालेलं होतं सगळं आवरायला, तर भांडी वगैरे आणि घरं सगळं मी पडू दिलेलं आहे, आधी हे काम करायला घेतलं होतं. आणि त्यानंतर आजच्या दिवशी मला मखाणे आणलेत आधीसाठी, त्याला मसाला मखाणासुद्धा खूप आवडतो तर तोही बनवायचा होता, पण तेही काम आजच्या दिवशी राहिलं, कारण काय तर त्याला बटर लागतं आणि ते नाही आता घरात. मला बाहेरही जायचं आहे थोड्या वेळाने, तर तेव्हा मी ते आणेल. सगळं पडलेलं आहे आजच्या दिवशी, कारण काही महत्त्वाची कामं होती जी मला आधी करायची होती, कारण बऱ्याच तीन चार दिवसांपेक्षा जास्त झालं असेल आम्हाला गावावरून येऊन, आणि सगळं सामान तसंच पडलेलं होतं घरात, जे काही जसं आणलं होतं तसंच. आता गहू जे काही आहेत ते गोण्या तर ती कोथिंबीरवर धुवून ठेवलेली आहे सुकायला, तर ती सुकल्याशिवाय पूर्ण काय म्हणतात त्याच्यात पाण्याचा एक अंशसुद्धा राहायला नको एवढं त्याला मी दोन तीन दिवस कडक उन्हात वाढवते, सुकवते आणि त्यानंतर मग त्यात आपल्याला ते गहू भरायचे आहेत मला. तर त्यासाठी त्या गोण्या त्या रूममध्ये तर ते तसंच पडू नये. आणि बरीचशी पेंडिंग कामं होती तर ती करायचं चाललं आहे आता हळूहळू. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सगळ्यात जास्त महत्त्वाचं एक काम आहे की ते मी बऱ्याच दिवसांचं ठरवून ठेवलं होतं की म्हणजे भिशी जे काही आमची लावली होती बायकांची, तर ती आली की मला ते काम अर्जंट करायचं होतं, पण तिलाही झाले आठ दहा दिवस, पण ते मी माझ्या डोक्यातून निघालं होतं. आणि बरं झालं की मी पैसे नव्हते खर्च केलेले, तर ते काम आता करायचं आहे मला. तर काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि घरातली कामं काय ती तर रोजचीच कामं आहेत ती तिथून आल्यावरही मी करेल. आणि आज व्हिडिओसाठीही काही कंटेंट नव्हता, म्हणजे फारसं शूट नव्हतं केलेलं शनिवार रविवार दोन दिवस मध्ये थोडंफार असेल तर बघते मी आणि काहीतरी एक व्हिडिओ करते आता एडिट करून अपलोड असला तर, किंवा मग संध्याकाळी एखादा मिनी ब्लॉग वगैरे शेअर करेल. तर आज आहे सोमवार आणि सकाळची देवपूजा वगैरे झालेली ते तुम्ही सुरुवातीला बघितलंच असेल. तर आणि घरातलं तर भरपूर पडू नये, सगळंच पडू नये, बेडरूममध्ये तेवढंच आवरायचं आहे मला. आवरायचं आहे म्हणजे काही चेंजेस करायचे, त्याच्यामुळे काही सामान वर काढून पडलेले आहे. आणि पार्लरमधलं तसं पार्लरमध्ये मी ते गोण्या वगैरे ठेवलेल्या आहे. कोणी जर आला, आता फारसं तर कोणी आलं नाही आहे, दोन दिवसात दोन तीन जणी आलं होतं त्या, तर कसं म्हणजे ओळखीतल्याच होतं, त्यांना सांगून होतं की हे सामान गावी जाऊन आलेलं आहे, म्हणजे त्यांना माहिती होतं की मी गाव जाऊ गावी जाऊन आलेली आहे, तर ते तिथे असं ठेवलेलं आहे म्हणून. कारण हॉलमध्ये ते चांगलं दिसलं नसतं आणि मला माहिती होतं जी काही कोठी मी धुणार आहे तिला दोन ते तीन दिवस उन्हात ठेवावं लागणार आहे म्हणून, कारण तिला खूप असे कोपरे आणि कॉर्नर असतात, त्यात ऑलरेडी गहू अडकलेले असतात, तर पाणी पडलं की ते फुगतात. मग ते मग ते पूर्ण वाढण्यासाठी म्हणून मी वर ठेवलेली आहे. आणि आज संध्याकाळी आवंना म्हटलं आहे की थोडं लवकर या जमलं तर ते गहू आज आपण वर टाकून देऊ, कारण घरात पण खूप अशी अडचण होते, तर ते होईल. आणि छोटंफार जे काही सामान होतं पिशव्यांमध्ये वगैरे तर त्यांच्यासाठीही डबे शोधाशोध झाली काल, म्हणजे म्हणून खूप डोक्याला हेडॅक असतो तो, याच्यातली वस्तू त्याच्यात, त्याच्यातली त्याच्यात, असं करून करून मॅनेज केलं आहे, सगळं ठेवलं आहे. आता फक्त लक्षात राहायला हवं की कुठे काय ठेवलेलं आहे ते. आणि आज तो आधीचा चिवडा वगैरे बनवला. तर ठीक आहे, आता किती वाजता आहेत काय माहिती, मला वाटतं अकरा वगैरे झाले असतील, तर साडे अकरा झालेले आहेत आता. तर खूप जास्त दुपारी पण ऊन चटका लागायला लागतो, त्याच्यामुळे आता जाऊन येते आधी. तर आता अडीच वाजले दुपारचे आणि तरीसुद्धा माझं आवरणं झालेलं नाही, कारण मी आज व्हिडिओ स्किप करणार होती, म्हटलं रात्री एडिटिंग करून उद्याला अपलोड करूयात म्हणून, पण माठ धुवून ठेवलेलं आहे. ह्या माठात आहे ना खूप गार पाणी होत होतं, ज्याच्यामुळे की आम्हाला तिघांना सर्दीसारखं वाटत होतं, म्हणून त्याला आता मी धुवून घेतले. आणि आता जोपर्यंत थंडीचं खूप जास्त प्रमाण आहे तोपर्यंत मी त्यात पाणी वगैरे काही भरत नाही, डायरेक्टली फिल्टरमधून, किंवा मग माझ्याकडे तांब्याचा माठ आहे तर तो काढायला लागणार आहे मला. हां,
आणि सकाळपासून माझं बाहेर जायचं चाललं आहे, पण निघणं मात्र होत नाही आहे घरातून.
माझं हे आवरल्यावर जाते, ते आवरल्यावर जाते असं चाललं आहे, पण आत्तापर्यंत मी निघालेली नाही, कारण तुम्ही बघू शकता खूप अशी भांडी होती, किचन आवरलं नाही. सगळ्यात आधी तर मी व्हिडिओ स्किप करणार होते आजच्या दिवशी, पण म्हटलं करून घेऊयात, आहे शूट केलेलं, तर एडिटिंग वगैरे काहीच झालेलं नव्हतं, पूर्ण सुरुवातीपासून करायला लागलं, तर त्याला मला खूप जास्त वेळ गेला त्यात. आणि जेवणही अजून माझं बाकी आहे, म्हणजे मी एकटीच आहे तर काय बनवू मला सुचत नाही, थोडीशी खिचडी वगैरे किंवा मग मॅगीच बनवते आता, कारण आता अडीच वाजले आहेत. सकाळी तसं नाश्ता झालेला होता, खिचडीच खाल्ली होती रात्रीची. तर हां, तर ते जाणं राहीलच. जेव्हाही मी ठरवते की आता म्हणजे बाहेर निघायचा प्रयत्न करते की आता निघूया, तेव्हा काही ना काही काम दिसते. घरात तर एवढं तशीच घाण पडून आहे, फरशी वगैरे काही झाडूसुद्धा मारलेला नाही, सकाळी जो काही मारलेला आहे तोच आहे.
रात्री काहीच मी करून ठेवलेलं नव्हतं एडिटिंगचं, म्हणून मला त्यात संपूर्ण पहिल्यापासून करताना खूप वेळ गेला.
मग त्याच्यातच मध्ये मध्ये काही काही कामं येत होते, कचरा गाडी आली, हे ते खाली गेले की थोडंफार लेट होतं, बाईक असतात खाली बोलण्यात वगैरे, तर ते झालं. आणि मी ब्लँकेट धुवून अजून एक काम असं वाढलं की मी ब्लँकेट धुतले होते आणि छान असं गरम होण्यासाठी म्हणून खाली तर वाढतात ते गॅलरीत, त्यांना काही वाढवायची एवढी गरज नसते, ते ऑलरेडी निथळलेले असतात, पाणी वगैरे सगळं त्यांच्यातलं निघून गेलेलं असतं. हवेत जरी टाकले हिवाळ्यात तरी हिवाळ्यात काही कुठल्याही ऋतूत तरी ते होतात, पण म्हटलं थोडंसं गरम होतील ते छान वाटतं असं अंगावर घ्यायला, तर मी वर टाकून आली होती. आणि वर खाली
पडायची भीती असते असं जर आपण दगडं वगैरे काही ठेवलं तर उडायला नको म्हणून. तर मी घाबरून ठेवलंच नाही, म्हटलं दहा पंधरा मिनटं ठेवते आणि घेऊन येते. आणि मी नंतर विसरून गेली व्हिडिओ बनवायला बसली तर. तर जेव्हा लक्षात आलं तेव्हा बघायला गेले तर दोघंही ब्लँकेट पूर्णपणे असे उलटे झालेले हवेमुळे आणि खाली पडलेले होते. तिथे बऱ्याचदा पाय पडलेले असतात, घाणच असते ना वर म्हटलं की धूळच असते. परत त्यांना खाली आणलं, परत त्यांना रेंजला लावलेले आता, आणि आता खालीच टाकते त्यांना वाळायला. गॅलरीत गेली, म्हटलं झाडू मारून घेऊया आधी. झाडू आणायला गॅलरीत गेली तर तुम्हाला दाखवते गॅलरीत काय पसारा पडलेला आहे. माझ्या लक्षातच नाही राहिलं कालपासून. तर गॅलरीत त्या भाज्या मला पडलेल्या दिसल्या. तर काल होता रविवार, बाजाराचा दिवस, आणि खूप जास्त लेट झालं होतं रात्री मला. तर म्हटलं सकाळी आवरूयात असं माझं झालं, कारण निवडायचे भाज्या आहेत, मेथी वगैरे मला खूप जास्त कंटाळा येतो आणि ते आता पडलेले आहेत हेही चांगलं नाही आहे, कारण ते असे वाकस होतात थोड्याफार, असे मालावून जातात. पण आता काय करणार, आता आधी त्या निवडते, तोपर्यंत आधीची वेळ झालेली आता यायची, तर तोही येईल. मग तो आल्यानंतर आता मी जाते बाहेर, जिथे कुठे मला कामासाठी जायचं आहे तिथे सगळ्यात आधी भाज्या निवडून घेते. असे ते पूर्ण कमी झालेले आहेत, असे मालावले गेले आहेत.
तर रात्री मी यांना निवडायला बसणार होते, पण खूप जास्त थंडीचं प्रमाण आता इकडे वाढलेलं आहे आणि मला खूप जास्त पाठीचा दुखण्याचा सुद्धा त्रास आता ह्या आठ दहा दिवसांपासून जाणवतो आहे. तर ह्या निवडायला बसलं की मला आरामाने दोन तास लागलेच असते, एक ते दीड तास तरी लागलाच असता, कारण माझं एवढं स्पीड नाही आणि भाज्या निवडायला मला फारसं एवढं म्हणजे स्पीड पण नाही आहे आणि जमत नाही ते एक एक पत्ता वगैरे काढणं ते करणं, आणि खूप बोरिंग वाटतं हे काम मला. तर मी थोडासा कंटाळा केला, म्हटलं सकाळी उठल्यावर निवडून घेऊयात थोडं लवकर उठून, पण कशाला काही सकाळी पण तेच झालं, मी त्यांना विसरले.
आधी
आणि इकडच्या गॅलरीत फारसं काही काम नसतं तर येणं होत नाही. तर आत्ता माझं त्यांच्याकडे लक्ष गेलं जेव्हा मी व्हिडिओ एडिट वगैरे करून अपलोड करून उठली, म्हटलं आता घरांना झाडू
इकडे पटकन वटाणे सोलू
नाही, मी आता तर शाळेतून आलो.
मारून घेऊ, थोडंसं आवरून मग बाहेर जाऊयात जिथे कुठे जायचं आहे तिथे. तर हे असं पडलेलं दिसलं आणि सगळ्या भाज्या बिचाऱ्या अशा कोमेजल्या होत्या, पण तरीसुद्धा मी त्यांना निवडलं <laughs> आता फायनली.
हो, पण आवाज येतो ना. लोक अर्धे.
आणि हे सगळं आवरत असतानाच मला चार वाजले होते आणि शिवाय जेवणही माझं व्हायचं होतं, पण मला भाज्या दिसल्या मग त्यानंतर मी जेवणाचं डायरेक्टली स्किप केलं, लाडू खाऊन घेतला.
मोबाईल तिथे आहे का मला तिथं?
फारशी एवढी भूकही मला वाटत नव्हती, नाश्ता चांगला झाला होता सकाळी तर. आणि दोन ते तीन आठवडे बाजार झाले. अहो मला सारखे म्हणत होते अहो की तू त्याच त्याच भाजी रिपीट करते म्हणून काहीतरी वेगळा. तर आज मी ही आंबट टुकाची जी काही भाजी असते तर ती मी आणलेली.
ए देवाचा आवाज येतोय.
मम्मी, ऐक ना.
बापरे, आधी पाऊस येतो का काय?
आ एक.
आणि आधी आज स्कूलमधून आल्यालाच मला विचारत होतं की तू तुझ्यासाठी काय बनवलं होतं, काय जेवण केलं म्हणून. त्याला भूक लागलेली असावी, पण मग मी त्याला बोलले की मी काहीच नाही बनवलेलं. तर त्याने तो म्हटला की मी तुझ्यासाठी टिफिन परत आणला आहे असं. तर त्याच्या टिफिनमध्ये जे काही होतं थोडंफार तर ते मी खाऊन घेतलं. आणि आधीने त्याच्यासाठी स्वतःसाठी मॅगी बनवली होती आणि त्याचा उरलेला टिफिन त्याने मला खाऊ घातला बळजबरी. तर आधीचा टिफिन खाऊन मला त्याची खूप जास्त कीव आली, कारण असं वाटत होतं की एवढं आपण घरी फ्रेश करून देतो आणि इतकं गार झालेलं आणि हे टिफिनमध्ये पॅक असं पोरांना खायला लागतं, तर थोडंसं वाईट वाटलं.
तर ही ती भाजी आहे जी मी आणलेली ते आणि हिचं मला आज संध्याकाळी पिठलं बनवायचं आहे. आणि भाज्या वगैरे सगळं काही निवडून झाल्यानंतर परत पुन्हा एकदा वाटलं की आज फ्रीज आवरायला काढायचं होतं, कारण भाज्या सगळ्या संपल्या होत्या. तर खाली होतं फ्रीज, तर आवरून घेतलं असतं तर बरं झालं असतं, पण परत मला तसंच लावून द्यायला लागलं ते. आता बघूया आता नेक्स्ट टाईम जेव्हा सगळ्या भाज्या संपतील तेव्हा. तर बाकीचं तर सगळं मी फ्रीजमध्ये लावून दिलं, पण ही जी काही भाजी आहे तरी आता संध्याकाळी मला बनवायची असल्यामुळे तिला मी वरच ठेवलं आणि पाण्यात टाकून ठेवलं आहे, खास करून की थोडीफार जी काही अशी कोमेजली तर ती अशी फ्रेश होते, रफ अशी कडक होऊन जाते भाजी, जसं की आपण कोथिंबीर वगैरे पाण्यात टाकून ठेवतो भाजी बनवताना तसं. तर ती भाजी मी आता पाण्यात टाकून ठेवली आणि फ्रीज आहे तसं लावून ठेवलं. फारसं घाण अशी तुम्हाला दिसत नसेल, पण ते काच वगैरे त्याचे पुसून काढायला लागतील तरीसुद्धा, कारण फार काही दिवस तिला डीप क्लीन करून झालेले नाही आहेत. पण ते पूर्ण काचेचे असल्यामुळे हात वगैरे लागतात आणि हे जे काही डाग पडलेले दिसत आहेत तर ते असतात तसे. तर हे भाजीपाला वगैरे सगळं <laughs> आवरून झाल्यानंतर, भाज्या निवडल्यानंतर मग फायनली कुठे चार साडेचारला मला वेळ भेटला जायला बाहेर आणि मी तेव्हा निघाली माझ्या कामासाठी. पण नशीब असं की शॉप उघडं नव्हतं. तुमचं शॉप बघून लक्षात आलंच असेल मी कुठे आली ते, तर बंद होतं शॉप.
तर आता मी बनवते हे भाजीचं पिठलं. मला वाटलं की हिला कांदा वगैरे कट करून भाजी पण बनवत असतील, म्हणजे पिठलं तसं करतात हे मला माहिती आहे. मी खाल्लंय ते पिठलं एक दोनदा आधी आणि मला खूप आवडतं. इथे दिसत होती ती भाजी बऱ्याचदा, पण मला नेमकं माहिती नव्हतं की ही तीच भाजी आहे की जिचं पिठलं मला आवडतं म्हणून. म्हणजे सांगितलं वर्णन की कशी आहे काय आहे असं, तर आई बोलली की ती तीच भाजी आहे. तर काय आंबट तुका असं तिचं नाव आहे भाजीचं. तर त्या भाजीचं मी आता पिठलं बनवते. आधीला साधं पिठलं तर खूप आवडतं, बेसन पिठाचं जे काही आपण रेग्युलर बनवतो ते, पण आता बघूया हे आवडतं का. आणि आहो ना अजिबात आवडत नाही, कुठलंच पिठलं त्यांना आवडत नाही. पण मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या आवडीच्या गोष्टी बनवते आणि ज्या मला आवडत जरी नसलं तरी मी त्या दिवशी म्हणजे ॲडजस्ट करून घेते. तसं आजच्या दिवस तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तर त्यांनाही खाऊ घालून बघते, आवडली तर ठीक. तर मी हे पिठलं बनवते आता, तुम्हाला दाखवते. बऱ्याच जणांना माहिती पण असेल, पण मी आता पहिल्यांदा बनवते हे.
तर अगदी आपण आपलं साधं पिठलं जसं बनवतो तर त्याच पद्धतीने हे पिठलंसुद्धा बनवायचं असतं, काही फारसं नवीन त्यात नसतं. तर मी तेल घातलं होतं कढईत, त्यात जिरं घातलं होतं, त्यानंतर कोथिंबीर आणि लसूण आणि हिरव्या मिरच्यांचा मी एक ठेचा बनवून घेतला होता, तर तो तेलात घातला आणि लसणाचा थोडासा कच्चेपणा निघाला. मग त्यानंतर मी निघाल्यानंतर मग मी त्यात कांदा घातला होता कट केलेला आणि कांदा छान असा परतवून घेतला आणि त्यानंतर मग थोडीशी हळद आणि जे काही भाजी आपण बारीक कट करून ठेवली होती तर ती भाजी मी त्यात घालून घेतली, व्यवस्थित परतवून घेतली पाणी सुटेपर्यंत.
आणि त्यानंतर मग त्यात पाणी घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून ते मी उकडून घेतलं होतं, जसं की आपण साधं पिठलं बनवताना उकडून घेतो तसं. आणि मग ते उकडल्यानंतर त्यात थोडं थोडं बेसन पीठ घालून हे आपण जसं रेग्युलर पिठलं बनवतो तसं ते घोटून घेतले, त्याला बनवून घेतलेलं आहे पिठलं. आणि त्यानंतर एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवलं होतं आणि इथे आता फायनली आपलं पिठलं तयार झालेलं आहे.
आणि आज थोडी घाण झालेली किचनवर, पण भाकरी छान बनलेली आहे, पण बघूया आता फायनल तिला.
आणि अहो मध्येच फोन आला होता तर थोडं थांबून घ्यायला लागलं होतं जेवणासाठी. तर जेव्हा जेवायला बसलो तेव्हा परत एकदा मी त्याला गरम केलं होतं आणि छान असं कडेने त्याला तेलसुद्धा सुटलं होतं पिठल्याला. तर चवीला तर खूप छान लागत होतं. तर कोणी कोणी पिठलं खाल्लेलं त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. मी सुद्धा याआधी खाल्लेलं आहे, पण आता खूप दिवसांनी खाणं होतं आहे ते माझं, मला तर खूप आवडलं. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. नेहमीप्रमाणे आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. बाय.